Guys, मी Yogita Naik स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल का मी भाऊबीज सेलिब्रेट केला आणि मम्मीनी नाही केला, कारण मम्मींच्या माहेर तिकडे दुःख झालेलं, म्हणून त्यांनी आता थोड्या दिवसांनी ठेवलं भाऊबीज. मम्मीचं भाऊबीज कसं असतं का, पाच बहिणी आहेत आणि मामाचं दोघंच जण आहेत. मग मम्मीचं दरवर्षी एका बहिणीकडे, मग दुसऱ्या बहिणीकडे, तिसऱ्या बहिणीकडे, चौथ्या बहिणीकडे असं त्यांचं असतं. आणि तसं एकत्र असलं का मग भावांची पण दगदग नाही होत आणि सगळे मस्त मिळून मिसळून मजा पण करतात एकत्र सगळे. मावशीचं प्रत्येकजणी काय काय बनवून आता आणि एकत्र मस्त भाऊबीज सेलिब्रेट करतात. तर यंदाचं वर्ष आमच्याकडे होतं आणि आम्ही दोघींनी खूप प्लॅन केलेलं, मम्मी आणि मी, खूप मस्त करूया सगळं, माझे पण घरचे आणि मम्मीचे पण घरचे पण. आता ते नाही झालं शक्य, तर मी त्या दिवशी केलं भाऊबीज. आणि आता आज मम्मींचं आहे, मम्मींचे भाऊ येणार आहेत, मामा येणार आहे आज. आणि जवळजवळ 5-6 वर्षांनी आमच्या इथे आहे भाऊबीज पहिल्यांदा मम्मीच्या इकडनं. तर आज काही ना मस्त आम्ही सकाळपासून तयारीला लागलो आणि संध्याकाळी सगळे येणार आहेत. तर मी सकाळपासून ब्लॉग नाही बनवला, संध्याकाळीच बनवला आहे, ब्लॉग स्टार्ट केला आहे. आणि आता ऑलमोस्ट आमचं अर्धं जेवण पण झालं आहे. आणि आता आम्ही मस्त मम्मीची आत्या आलेत आणि मामा ऑन the way आहेत आणि मावशीचं पण ऑन the way आहेत. ते येतीलच थोड्या वेळात, मी तुम्हाला सगळ्यांना दाखवेनच कोण कोण येणार आहे ते. तर काय नाही, चला आजच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. इथे ठेवलं आहे मटण, इथे मॅरिनेशन करून ठेवलं मच्छीचं, ते झाले तयार. मॅरिनेशन लावून ठेवलं, अजून तो करायचं आहे. मम्मीने मीठ लिंबू वगैरे लावून ठेवलं आहे. रांगोळी चाललंय, भाऊ येणार आहे म्हणून मम्मीची उत्सुकता. कसं वाटतंय मम्मी?
छान वाटते.
छान वाटतंय ना? आज किती वर्षाने मम्मी आपल्याकडे? 5-6 वर्षाने आहे ना भाऊबीज? पण लग्न झालेलं तेव्हा एक वर्ष होतं फक्त. छान काढलं मम्मीने रांगोळी.
डावा खाऊन टाकला.
शाने, चल, तुझा एक होता ना तो पीस मी खाल्लाय बघ.
मी खाल्लाच नाही.
शाने, स्वतःने खाल्ला ना का? खरं बोल जरा. उन्नताई, तू खाते तर तुझ्या अंगाला मांस नाही लागत.
हड.
आम्ही एवढं खातो पण आमच्या एवढा लागतं.
आता मावशीचं भजी काढायला घेतलं, भजी माणसे
बघ, काम करते ना उन्नताई, नुसती फिरते, शायनिंग मारते बघ.
चालेल.
काम करते बघ.
करतो.
मम्मी. यायला लागेल.
दीपा बारीक आहे तरी उकर. आणलीच नाही.
सगळ्यांना जेवण बनवायचं त्याच्यात. सगळ्यांना जेवण बनवून द्या मामी त्याच्यात.
हो ना, पडतं. पंखा लावा गो, पंखा लावा. ती मानसी रिंकी या पाय पडतं.
फोटो नेशाल तुम्ही.
म्हणून सांगतो नको ना.
लाईनीत उभा राहा आणि मामांना पाय पडायला सांगा. तुम्ही लाईनीत राहा. एवढ्या बहिणी आहेत ना. आमच्या मम्मीच्या पडा मामा आणि मम्मी रागवतील.
ए बस.
बर्थडे तुने जाऊन केक आणला. आत्याचा बर्थडेचा केक कापला नाही ना.
नको ये.
आत्याला राग आली बर्थडे.
आत्याला जाम राग येते हा?
माहीत झाले घरात नाही
चल बस.
हा? घरात माहीत झाले तिने बर्थडेचा भरले. आत्या का आत्या
अगं सोयब
बघा तुम्ही कलर काय.
बस ये इथे, इथे ये ना.
उद्या भेटू की वापस आपण त्या बघ. रामजीना आजच जाऊन राहणार होती.
अगं दे.
चिवदाई मला अंबरनाथला यायला कसं जाशील आत्या? मग इकडे उद्या येणारच ना, तेव्हा येणारच. ये बोलला मला.
स्वयंचा आणि माझा फोटो काढ.
मग तिला लवकर निघायला सांगा. अष्टपुत्र भव काय?
आयुष्यमान भव मावशी.
लवकर लग्न जमू दे.
2 वर्षात जमून दे.
अष्टपुत्र सौभाग्यवती भव.
फोटोग्राफर आज बाहेर आहेत.
पुत्रवती भव. महाअष्टपुत्रच बोला.
इथं राहुलला आता आलाय just.
Hello vlog, welcome to my guys. This is my brother Rahul Madvi and this is my जिगरी यार बेस्ट फ्रेंड रोहित मडवी.
ती कोण आहे?
And this is my पाहुणी मंडळी सिस्टर उन्नू. ये सब मेरे घर में आए आज पार्टी करने.
इसके घर में आए बोलतो.
गाइस, मेरे मौसी का घर है, मतलब दीपा मौसी. तो लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो और ज़्यादा से ज़्यादा शेयर करो गाइस.
सगळं भाजी माझ्या याच्यात टाक प्लेटमध्ये, जाम भारी.
ए, जाऊ तरी दे माणसांना.
हा बघून बघून मटण खात नाही. निमिष चपलाय मटण खाऊन.
तर आत्ता सगळे पाहुणे गेले. खूप छान वाटलं आज. आम्ही मावशींना रिक्वेस्ट करत होतो राहा राहा राहा, पण नाही बोलल्या. त्या मावशीकडे दिव्याला थांबणार आहेत दोघी जणी मावशीचं आणि मग सकाळी लवकर घरी जाणार आहेत. आम्हाला जरा बरं वाटलं असं त्या राहिल्या असत्या तर, कारण कधी नाही राहत आणि त्या येत पण नाही, मोस्टली नाहीच येत. 4-5, 5 ते 6 वर्षांनी आमच्या ते झालं पावसाळा आणि ते कधी आले तरी पण असं आम्हाला कोणाला बरं नसलं काय असलं तरच येतात, असं कधी येत पण नाही. तर तसं येतात आणि भेटून वगैरे जातात. पण आज खूप छान वाटलं आम्हाला सगळ्यांना, खूप मस्तच वाटलं. आणि मम्मीला मी कधीपासून बोलत होते का मावशीचा नुसतं जेवायला तरी बोलवा आपल्या घरी, छोटंसं गेट टुगेदर करूया मस्त मामाचं मावशीचं आपण. पण भाऊबीजेच्या निमित्ताने ते लोक आले घरी आणि आम्हाला पण खूप छान वाटलं. खूप धमाल मस्त झाले. सगळे मावशीचं वगैरे मामाचं खूप मस्ती करतात. खूप मजा आली, खूप आम्ही खूप हसलो. मावशीचं खूप कॉमेडी करतात, मामा पण खूप मस्ती करतात, मस्त वाटलं एकदम. आणि मम्मीची फॅमिली खूप मोठी आहे. मम्मीचं 5 जण आणि 2 मामाचं आणि मम्मीच्या आत्या पण आलेल्या. ते लोक दरवर्षी सगळे एकत्रच करतात प्रोग्राम आणि ते मस्तच आहे ना का भाऊ कोणाकोणाच्या घरी जाणार, एकीकडे गेला का तिथे खाणार, दुसरीकडे नाही गेलं तिकडे खाणार नाही, त्याचं पोट वगैरे भरतं. पण ते एकत्र येऊन प्रत्येकजण वेगवेगळे पदार्थ बनवून आणतात आणि एकत्र मस्त धमाल मस्ती होते, एकत्र टाईम स्पेंड करतात, त्यात मजा पण वेगळीच असते. आमचा पण असं चाललेला प्लॅन का आपण पण करूया, पण आमच्या दादासांना खूप काकांच्या वगैरे मुली आहेत, आत्याच्या, ते सगळ्यांना एकत्र येणं पॉसिबल नाही होत, कारण सगळ्यांचे भाऊ वेगवेगळे असतात, तर एकत्र येणं ते पॉसिबल नाही होत, म्हणून आम्ही नाही करत. पण मम्मी सांचं ते मस्त आहे का ते एकत्र येऊन सगळं मस्त एकत्र सेलिब्रेट करतात, ते आम्हाला खूप सगळ्यांना आवडतं का मस्त एकत्र एन्जॉय करतात. मग गेले सगळे जेवण वगैरे मस्त गेले, थोडा वेळ बसलो आम्ही, आईस्क्रीम वगैरे खाल्ला आणि मग गेले सगळेजण घरी. आणि आता पण मग वाजलेत आहेत रात्रीचे 1 वाजला आहे. बसलो उन्नती आणि मी बाहेर थोडा वेळ बसलो आम्ही अशाच गप्पा मारत.
काय नाही, आजचा व्लॉग मी आता इथेच एंड करते. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि असेच मी व्लॉग जास्त नाही बनवत, मला बोलतात आता मावशीचं पण बोलत होत्या का छान बनवता तुम्ही रील्स वगैरे, मस्त बनवता, आम्हाला पण बघायला आवडतात. माझे रिलेटिव्ह पण बोलतात, पण का नाही जमत कधी कधी, थोडेसे धावपळ असते, काय नाही.
नाही जमत.
पण मी प्रयत्न करेन जास्तीत जास्त व्लॉग आणि रील्स बनवायचे. व्लॉग जरा कमीच बनवते, कारण घरातले घरातले व्लॉग बनवायला पण घरात पण जास्त जण नसतात, कारण मम्मी मच्छीवर असतात, पप्पा पप्पांच्या कामासाठी बाहेर असतात, पप्पा रिक्षावर असतात, मम्मी मच्छीवर आणि हे यांच्या कामासाठी बाहेर असतात. उन्नताने मीच असे, मग घरात काय व्लॉग बनवणार? आणि घरातले व्लॉग बघायला मजा पण आली पाहिजे, म्हणून नाही जास्त बनवत घरातलेच व्लॉग. कुठे बाहेर वगैरे किंवा काही प्रोग्राम असला का तरच मी व्लॉग बनवते, नाही तर माझ्या रील्सच बनवते. आणि आता किती दिवस झाले रील्स पण नाही बनवल्या, कारण मलाच नाही जमत बनवायला. ॲक्च्युली मीच खूप बिझी आहे, थोडे दिवस झाले खूप जरा जास्तच बिझी आहे आणि ते मी नाही सांगू शकत का मी का बिझी आहे ते, कारण नाही सांगू शकत मी. पण काय नाही, मी प्रयत्न करेन आता बनवायचा. आणि छान छान तुम्ही रील्स बघाल, मस्त सासू सुनांच्या रील्स बघायला सगळ्यांना आवडतात आणि चांगला प्रतिसाद पण मिळतो त्या व्हिडिओजला. आणि मग व्लॉग पण बनवेन. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye, good night.